हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव पोलीस ठाण्यात वाद मिटवण्यासाठी आलेल्या दोन गटांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली होती. त्यातून राहुल लोहार यांच्यावर हल्ला झाला होता. दरम्यान हल्लेखोर अक्षय माने, सागर शिंदे, विशाल माने, प्रवीण माने यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर एक महिन्यापूर्वी पेठवडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करूनही पोलिसांनी अटकेची कारवाई केली नाही. त्यांच्या निषेधार्थ मीना लोहार यांनी शुक्रवारपासून पेठवडगाव नगरपालिका चौकात आमरण उपोषण सुरू केलंय.
हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथं पोलीस ठाण्यामध्ये झालेल्या तक्रार प्रकरणात वाद मिटवण्यासाठी आलेल्या दोन गटांमध्ये प्रचंड हाणामारी झाली होती. त्यामध्ये राहुल लोहार याच्यावरही हल्ला झाला होता. याबाबत राहुल लोहार याची आई मीना सुरेश लोहार यांनी एक महिन्यांपूर्वी अक्षय माने, सागर शिंदे, विशाल माने, प्रवीण माने यांच्यासह आठ ते नऊ कार्यकर्त्यांवर तक्रार दाखल केली होती. मात्र तक्रार दाखल करून एक महिना झाला तरीही पोलिसांनी अटकेची कारवाई केली नसल्याच्या निषेधार्थ मीना सुरेश लोहार यांच्यासह शोभा बाळासो पाटील, उमा नवनाथ हाके, शारदा जाधव यांनी नगरपालिका चौकात शुक्रवारपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यान आज उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी मीना लोहार यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.